आमच्याबरोबर स्वामी सेवक सौभाग्यवती सुजाता आंबेरकर या मालाडमध्ये आम्ही राहतो त्या ठिकाणी आज त्या नांगरगावात मुक्कामी आलेले आहेत, म्हणून आम्ही त्यांचे अनुभव यासोबत प्रकाशित करतो आहोत.
हं. हं.
तुम्ही बोला आता, तुमचं नाव सांगा.
हां, हां. मी सुजाता मधुकर आंबेरकर. आम्ही मालाडमध्ये राहत होतो आधी. त्याच्या आधी माझं बालपण सगळं वरळीला गेलं, वरळी अ, नाका. आणि खूप आई-वडिलांचे संस्कार खूप छान होते. आमची आई वारकरी पंथातली, त्यामुळे सतत घरात ज्ञानेश्वरी, भगवद्गीता असं आणि बाबा दत्तगुरूंचे भक्त होते. त्यामुळे सगळं नवनाथ पारायण, सगळ्या ग्रंथांचं पारायण, ती पुण्याई आम्हाला लाभली. आणि आम्ही पाच भावंड, पाचही भावंड आम्ही या मार्गात अतिशय उच्च प्रगती आम्ही शैक्षणिक केली, आर्थिक केली आणि खूप छान म्हणजे आईवडिलांची पुण्याई आमच्या पाठीशी खूप राहिली. आणि सेव्हन्टी नाईनला म्हणजे एकोणऐंशीला माझं लग्न झालं. लग्न झालं तेव्हा खूप छान म्हणजे अतिश्रीमंतीत आपली मुलगी राहील अशा पद्धतीने आई वडिलांनी लग्न लावून दिलं. सात वर्षाचा संसार झाला, पण एक वेळ अशी आली की सगळं गेलं, सगळं म्हणजे सगळंच, काहीच नाही राहिलं, काहीच नाही, घरदार, अं, सोनं नाणं काहीच नाही. आणि अशा प्रसंगी मानसिक हे झालं, चिंता, शारीरिक वेदना खूप झाल्या आणि आजार पण आलं आणि आर्थिक तर शून्यात गेलो होतो. आर्थिक बाबतीत तर मी शून्यात गेलेली. दोन मुलं पदरात होती, सात वर्षाचा संसार होता आणि काय नाही, आता काय करायचं म्हणजे एक तर दोन पर्याय होते, एक तर आत्महत्या किंवा एक तर कुठेतरी आश्रमात जाऊन राहणं, असं अशी परिस्थिती आलेली. पण एक आहे, आई वडिलांचे संस्कार असल्यामुळे असं वाटायचं की नाही, आत्महत्या हा आपल्याला पर्याय नाहीये, तर आपण देवाजवळ जाऊ. आणि ग्रंथांचं वाचन बाबांचं खूप झालेलं होतं, त्यामुळे आम्हाला ऐकून ऐकून असं झालं होतं की एका देवाचे म्हणजे हे विश्व फार मोठं आहे, पण देवाचे फक्त दोन चरण आपण पकडले तर सगळं विश्व मिळतं. म्हणजे तुम्हाला स्वर्गात म्हणजे बघा, बळीला त्याने जेव्हा पाठवलं ना नरकात, तेव्हा एक पाय त्याने स्वर्गात ठेवला, एक पृथ्वीलोकात ठेवला. तर मी म्हणते काय, मी जर देवाचे दोन चरण जर पकडले तर मला दोन्ही मिळतील, स्वर्गाचं राज्य पण मिळेल आणि पृथ्वीवरचं राज्य पण मिळेल. आणि असं मी म्हणत असताना एका दिवशी काय झालं, मला डोक्यावर थोडं मानसिक चिंतेमुळे थोडं विचित्र वागणं माझं झालं होतं. तर अशा परिस्थितीत माझ्या आमच्या एका नातेवाईकाने मला एका ठिकाणी नेलं. तिथे ते दत्तगुरूंचे साक्षात अवतार होते आणि त्यांनी मला पहिलाच प्रश्न विचारला, काही न सांगता त्यांनी पहिलाच प्रश्न विचारला की आत्महत्या का करावी? तुझ्या इच्छेने जन्म घेतला का? नाही. तुझ्या इच्छेने आई वडील निवडले का? नाही. तुझ्या इच्छेने तू संसार केला का? संसारात तुला आई वडिलांनी पाठवलं होतं, पण मागच्या अनंत जन्मात तू वचन वचन दिलंय की जन्म जन्मी वंशवंशी मी तुमच्या चरणाची सेवा करेन. हे तुझं दत्तगुरूंजवळ दिलेलं वचन आहे, ते पूर्ण करण्यासाठी तुला संसारात पोळून काढलं त्यांनी आणि इकडे पोळून निघेल तेव्हा तो दत्त कळेल. दत्ताजवळ येणारा माणूस सामान्य नाहीये. आणि त्यांच्या त्यांनी आम्हाला दत्तभक्ती एवढी करून घेतली आमच्याकडून. काही दिवसानंतर आम्हा नामस्मरण दिलं त्यांनी, पारायण आमची गुरुचरित्र चालू होती, दत्तगुरूंचं सहस्त्रनाम चालू होतं, दत्तयाग चालू होते. आणि अशा वेळी एक दिवस अशी वेळ आली की आता आमचे माऊली म्हणजे आमचे सद्गुरू माऊली सदानंद सद्गुरू माऊली, त्यांचं म्हणजे वय झालं, आजारी पडायला लागले आणि नंतर त्यांचं दर्शन आम्हाला मिळणं दुर्लभ झालं होतं. तर मी मनात म्हणायचे, घरी वाचन करायचे की दत्तगुरु तुम्ही मला प्रत्यक्षात या, आता मला माऊलींचं दर्शन नाही मिळत आहे, मला तुमचं प्रत्यक्ष दर्शन आहे, तुम्ही घरी पाहिजेत माझ्या. आणि असं असताना स्वप्नात माझ्या स्वामी आले. स्वामींनी अशी उभी मूर्ती, ती मूर्ती मी पहिली कधीच पाहिलेली नव्हती, पूर्वी कधीच पाहिली नव्हती. उभी मूर्ती तांब्याची आणि त्यांच्यातून असं प्रचंड तेज होतं. स्वप्नात आली आणि प्रचंड तेज, आणि मला काय सांगतात, असे ओठ आलत होते, तू कशाला घाबरते, मी आहे ना तुझ्या मुलांसाठी, कशाला घाबरते, मी आहे ना तुझ्या मुलांसाठी. आणि मी सकाळी उठले, दुसऱ्या दिवशी पहाटे म्हणजे नऊ दहा वाजता आमच्या इथेच आम्ही मालाडला राहत होतो, तिथेच कांबळी म्हणून आहेत, त्यांच्याकडे टिकम काका आले एक स्वामींचा अंक घेऊन, आणि त्यांना सांगतात, ते सांग ते त्यांनी सांगितलं कांबळींनी टिकम काकांना की तुम्ही इथे आंबेडकर ताई म्हणून त्यांना आवडेल, तुम्ही त्यांच्याकडे जा. आणि तो आणि जी मूर्ती मी स्वप्नात पाहिली होती दृष्टांतामध्ये, तीच मूर्ती घेऊन ते अंक माझ्याकडे घेऊन आले. माझं माझं पारायण चालू होतं, बावन्नावा अध्याय चालू होता, आणि हे तिघेजण माझ्याकडे आले, चंदने काका, अं, टिकम काका, साळवी काका, असे तिघेजण आले. मी म्हटलं नाही, तुम्ही मला साक्षात प्रचिती दिली दत्तगुरूंच्या पारायणाची, गुरुचरित्र पारायणाची एवढी मोठी प्रचिती आहे ती मला तिथे लाभली. आणि आता काय तुला स्वामींजवळ यायचंय. मग आम्ही इकडे स्वामींजवळ यायला लागलो, स्वामींजवळ यायला लागलो आणि इतकं म्हणजे स्वामींनी सगळी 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 रूप दाखवली मला, आई, वडील, बहीण, भाऊ, माझे गुरु, सगळे सगळे सगळं त्यांनी आपल्यामध्ये दिलं. कारण का भाऊ बहीण आता सगळे परदेशात असतात, आई वडील निवर्तले, आणि आता कोण आहे? तेव्हा मला चिंता पडली. तेव्हा या मालाडवरून स्वामींनी मला इथे आणलं. आता आम्हाला इथून काय आधार आहे? स्वामी तुमचे आहेत, हे मंदिर तुमचं आहे आणि तुम्हीच आहात. आता तुम्हाला इथूनच हा सेवा करायची आहे. आणि स्वामींचं एक आहे, आम्ही इथे आलो आता स्वामींची मंदिरं खूप आहेत, मठ खूप आहेत, आपण मठ म्हणून सगळीकडे जातो स्वामींच्या दर्शनाला, अरे इथे गेलो स्वामींचा मठ आहे जाऊया. पण आत्मिक जे आत्मिक जे अंतरित जे हे असतं ना, ओढून घेण्याची शक्ती असते, ती शक्ती मला या मूर्तीमध्ये सापडली. म्हणजे कुठे गेलो तरी शांती तुला इथेच आहे. ती मूर्ती एवढी बोलकी आहे, एवढी जवळ घेते ना, त्यांच्या डोळ्यात घालून तुम्ही डोळे घालून बघितले ना तर ती मुलगी मूर्ती आपण जे मनात म्हणतो ना ते चोवीस तासाच्या आत तुम्हाला प्राप्त होतं. अशा प्रकारे आम्ही इथे आलो. स्वामींनी इथे इथे आमच्याकडे जे कार्य चालतं, एक मोतीबिंदूचं मोफत ऑपरेशन, सतत अन्नदान, सकाळी सात वाजल्यापासून चहा नाश्ता, आमची अन्नपूर्णा अंजनाताई ते सगळं करते. आणि दुपारचा महाप्रसाद असतो, बारा वाजताची आरती झाली की साडेबारा पासून अडीच पर्यंत आपला महाप्रसाद. त्याच्यानंतर आरोग्य सेवा होते, लहान मुलांसाठी शिकवलं जातं, इकडे कॉम्प्युटर शिकवलं जातं. आमचे जाधव काका होते मागे दोन तीन वर्षापूर्वी, ते लहान मुलांना इंग्लिश गणित सगळे शिकवायचे. अशा प्रकारे आम्ही शिकवणी घेतो. इतकं सुंदर कार्य मला अजून कुठे आम्ही गेलो तरी तेवढं समाधान मिळत नाही जे आम्हाला इथे आल्यावर मिळतो. आणि स्वामींनी आम्हाला एवढी प्रचिती दिली की आता आम्हाला स्वामींनी पायाजवळ त्यांच्या चरणाजवळ आणलं. दोन तीन महिने झाले आम्ही तर इथे स्थायिक झालो. मालाडचं घर आहे पण आम्ही तिथे जात नाही. एक खारघर कामोठेमध्ये घर घेतलं होतं, ते विकलं आणि इथे आलो. आणि इथे आता आम्हाला सेवा करण्याची संधी लाभली आहे. जन्मजन्मी वंशोवंश आम्हाला ही सेवा मिळू दे, एवढीच आमची स्वामीचरणी अपेक्षा. धन्यवाद.
स्पष्ट बोला,
अ, माझं नाव नितीन काशीनाथ पाटील.
मोठ्याने.
मी साधारण अ, दहा बारा वर्षापासून या मठाशी संलग्न आहे. अ, आमच्या बँकेचे काही स्टाफ इथे पूर्वीपासून येतात, ते इथे जॉईंट आहेत. त्यांना मी नेहमी पाहायचो की त्यांच्या अ, गोष्टी ऐकायचो. चंदने, कोरगावकर, मिलिंद पै आणि वडके हे इथे पूर्वीपासून यायचे. त्यामुळे मला एक उत्सुकता होती, हे इथे येऊन काय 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 करतात, काय कसलं काय सेवा करतात. तर मी इथे त्या त्यांना बघून इथे यायला लागलो. तर मला इथे एक वेगळाच आनंद मिळाला आणि मग मी तिथून त्यापासून मी इथे आता हळूहळू इथे कायमचंच यायला लागलो. मुंबईचं जीवन इतकं ह्याचं आहे, म्हणजे आता आता मी रिटायर्ड होऊन मला आठ वर्ष झाली. मुंबईचं जीवन एवढं कटकटीचं किंवा एवढं त्रासदायक आहे, तर मला इथे येऊन जो आनंद मिळतो तो स्वामी सेवेत थोडीफार आम्ही सेवा करतो, मोठी काय सेवा करत नाही. तर आम्हाला जो आनंद मिळतो तो फारच चांगला आहे आणि आपल्याला असं जाणवतं की कुठची तरी स्वामी शक्ती आपल्या बरोबर आहे आणि त्यामुळे आम्ही इथे मी नेहमीच यायचा प्रयत्न करतो आणि याय येण्याचा प्रयत्न करीन.
स्वामी समर्थ महाराज की जय. माझं नाव आहे वसान व्यंकटराव लक्षणे. मी राहणारा नागपूर, जिल्हा नागपूर, तालुका नागपूर. मी पूर्वी कामाला भांडूप गावात होतो. तिथे आठ अडतीस वर्ष काम केलं. तीन दोन हजार अठराला काम सोडलं. नंतर मी लोणावळा आलो. सहा वर्ष मी स्टेशनला होतो. सहा वर्ष स्टेशन डेपोला मी काम करायचं, फिरायचा, काय पण काम करायचं, जे भेटत ते काम करायचं, झाडू मारायचं, काय पण करायचं. त्याच्या पुढे नंतर मी स्वामीच्या मठात एक दिवस आलो. ती सेवा बघितली, लोक करतात. मी ते स्वामीने मला बोलवून घेतला आणि स्वामीने स्वामींना सर्व काम स्वामी सांगतात, मी ते ऐकायचं. मी स्वामी सर्व काम करतो, झाडू पोछा काय आहे ते सर्व स्वामी कर सांगतात ते करतो मी. बस याच्या पुढे मी काय बोलू शकत नाही.
आणि त्याच्यात मला आनंद वाटतो.
आनंद भेटला मला आणि मग व्यवस्थित आहे मी. मला लकवा मारला होता, स्वामीने मला बरा केला.
स्वा-
आनंद वाटतो. हां, मला आनंद वाटतोय आणि छान वाटतोय.
स्वामींची सेवा करण्याचा मला लाभ मिळतो.
सेवा करता. हां, लाभ भेटतो.
स्वामी समर्थ.
स्वामी सम हो, माझ्या मनात स्वामी बसलेला आहे, निर्माण झालेला आहे.
मानाचं स्थान निर्माण झालं मला.
याच्या पुढे काय बोलू शकत नाही.
नांगरगावी तपोभूमी खुणवित भक्ताना घ्यावा अनुभव इथे येऊनी सेवा करताना. इच्छा पूर्ती होत सजाई नाम साधनेने घ्यावे भरवनी मनात स्वामी नामस्मरणाने. नांगरगावी तपोभूमी खुणवित भक्ताना घ्यावा अनुभव इथे येऊनी सेवा करताना. पूजा आरती रोज चालते स्वामी अधिष्ठाने हात जोडुनी रासमोरी दर्शन देई मनी. वदत मुखाने भिवू नको तू उभा मी जवळिया. स्पर्श खरोखर होऊन जाई अंगी शारा. नांगरगावी तपोभूमी कुणवित भक्ताना घ्यावा अनुभव इथे येऊनी सेवा करताना. ज्ञान मंदिरी बसून क्षणभर नजर ती खिळवावी स्पंदन देही पाहून त्यांच्या मग प्रचिती मिळवावी. अनुभवाचे बोल बोलती स्वामी भक्ता सवे फिरुनी फिरुनी येत राहावे संगत ना सोडावे. नांगरगावी तपोभूमी कुणवित भक्ताना घ्यावा अनुभव इथे येऊनी सेवा करताना.
अन्नदान हे इथे चालते प्रसाद स्वामींचा, कणाकणाचा भाग त्यातही साऱ्या भक्तांचा. येत राहावे सतत भूमिया स्वमना रिझवावे, आशीर्वचने घेत स्वामींची जीवन फुलवावे. नांगरगावी तपोभूमी कुणवित भक्तांना, घ्यावा अनुभव इथे येऊनी सेवा करताना. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज श्री सद्गुरु स्वामी समर्थ महाराज की जय.
पावलो प्रसाद आता, नाना सुखे असावे. जातो घरासी आपुल्या, जवळी सदा राहावे. पावलो प्रसाद आता.